काळी वो माय, मकर संक्रांती विशेष. लेखन Shrinivas Godse. दिवस कमी आणि रात्र जास्त. 11 तासाचा दिवस आणि 13 तासाची रात्र. दिवस थंडीचे, उजेडाची कमी जाणवायला लागावी असे दिवस. 21 डिसेंबर मावळतो आणि चालू होते वर्षातील सर्वात मोठी रात्र, 13 तासांची. पुढे एक एक दिवस मात्र हा अंधाराचा प्रकोप तिळातिळाने घटतो. दक्षिणायन संपून उत्तरायण चालू होते. पितामह भीष्म सुद्धा उत्तरायणाची वाट पाहत शरपंजरी म्हणजेच बाणाच्या शय्येवर झोपले होते. इच्छामरणी असलेले भीष्म सुद्धा या प्रकाश पर्वाची वाट पाहत होते. हे वाचल्यावर मात्र उत्तरायणाचे कौतुक वाटते. उत्तरायण सुरू झाले आणि देहत्याग करून आयुष्यभर वेगवेगळी कर्तव्य पार पाडणारा हा कर्मयोगी अनंताची वाट चालू लागला. काळ्यापासून पांढऱ्याकडे, शुभ्रतेकडे होणारा हा प्रवास मात्र साजरा होतो तो संक्रांतीला. मकर संक्रांतीला दिल्या जाणाऱ्या काळ्या रंगाच्या महत्वाने. नेहमी काळे म्हणजे अशुभ मानला गेलेला हा रंग बऱ्याच जणांचा नावडता, पण संक्रांतीने त्याला महत्व दिले. संक्रांतीला काळी साडी नववधू करता आवर्जून घेतात. वहिनीला नेसायला अंधाराची साडी, अंधाराच्या साडीला चांदण्याची खडी, चांदण्याच्या पदराला बिजलीचा बाण. हे गाणं तर सर्वश्रुत आहेच. 1 ते 5 वर्षांच्या छोट्या बाळांना काळ्या कपड्यात सजवून आणि तिळगुळाचे दागिने घालून बोरन्हाण घालतात. खरंच विचार करायला लागलो की कळते या काळ्या रंगाचे महत्व. भौतिकशास्त्राच्या तासाला सर्वांना आवर्जून सांगितले जाते की वस्तू काळी का दिसते. हा एकमेव रंग असा आहे की जो सर्व रंगांचे स्वागत करतो, सर्व रंगांना आपल्या पोटात घेतो, कोणताच रंग परत जात नाही आणि सर्वांना सामावून घेतो. याची समावेशकता म्हणूनच कौतुकाची ठरली आहे. इतर वेळी काळा रंग सौंदर्याला बाधा ठरेल देखील, पण या रंगाने जर मस्तकावरच्या केश मुकुटाची आपली साथ सोडली, अर्थात केस पांढरे होऊ लागले की अनेक जण चिंताक्रांत होतात. नकली काळेपणा केसांना लावून जास्तीत जास्त दिवस तरुण दिसण्याचा प्रयत्न करतात. मग ते भुवया आणि मिशा काळे करणारे आजकाल बरेच जण आहेत.
म्हणजेच एका अर्थाने तारुण्याची खूण म्हणजेच हा काळा रंग नाही का? बरं, कावळा आणि कोकिळा दोन्हीही काळे. कावळा कर्कश तर कोकिळा गोड बोलणारी. आणि निसर्गाची किमया बघा ना, हा कोकिळ गोड असूनही आपल्या प्रजावाढीसाठी कावळ्यावर अवलंबून असतो. अंडी घालण्यासाठी तो कावळ्याच्या घरट्यात जातो. कावळी कावळ्याचे पिल्लू वाढवते. रंग एक असल्याचा कोकिळ असा फायदा घेतो. तरुणपणीच आळशीपणा करणाऱ्यांवर माझी आजी असेच एक वाक्य बोलायची, काय रे किती म्हातारा झालास, दात पांढरे झाले, केस हलायला लागले. कुत्सितपणे बोलल्या गेलेल्या या वाक्यावर ऐकणाऱ्याला पहिल्यांदा काही कळायचे नाही. मग थोड्या वेळाने ट्यूबलाईट पेटायची आणि पांढरे दात दाखवत हसायला लागायचा आणि मग लाजून तरुणाला शोभेल असा उत्साह दाखवत कामाला लागायचा. तर असा हा काळा रंग. केसांच्या रेशमी काळेपणावर तर असंख्य कविता आणि गाणी लिहिली गेली असतील. उदाहरणार्थ, ये रेशमी जुल्फों का अंधेरा ना घबराइए, ये रेशमी जुल्फे ये शरबती आंखें, उडे जब जब जुल्फे तेरी, किंवा केशी तुझिया फुले उमलतील तुला कशाला वेणी, कुरवाळू का सखे मी हे केश रेशमाचे. ही आता सहज आठवलेली गाणी, पण जर अभ्यासपूर्वक गाणी काढायची असे ठरवले तर मग हा लेख पुस्तकात बदलेल हे नक्की. सावळा वर बरा गौरवधूला, नेम देवादिके हाची केला, गौरतनु जानकी राम घन नीळकी, रुक्मिणी गोरटी कृष्ण काळा. शंकर पार्वती, विष्णू लक्ष्मी, मल्हारी म्हाळसा या जोड्या पाहिल्या की म्हणावेसे वाटते, शूरत्वाचा रंगच काळा असावा ना. मेहनत करणारा, उन्हातानातून काम करणारा किंवा उन्हातानाची पर्वा न करता राबणारा प्रत्येक जणच या पुरुषत्वाच्या काळ्या रंगाने शोभून दिसतो. त्याचे कार्य हेच त्याचे सौंदर्य ठरते. सावळ्या प्रेयसीच्या प्रेमात पडलेल्या प्रियकराचे मनोगत सांगणारे हे विद्याधर गोखले यांचे नाट्यगीत. भरे मनात सुंदरा तुझीच मूर्ती श्यामला, छंद लागला जीवास धुंद जो करी मला, कोकिळेस लाभली सुरम्य गीत माधुरी, गौरगाल भूषवी सुरेख तीळ साजिरा. लाभता तुझ्या परी सुकांत कृष्ण सुंदरी, म्हणेन मी नको मला अप्सरा मनोहरा.
तुम्ही म्हणाल की स्त्रियांचा गोरेपणा हेच त्यांचे सौंदर्य, पण हेही खोटे ठरेल, कारण तुम्हा आम्हा सर्वांचेच भरण पोषण करणारी भूमाता ही अशीच काळी आई. महाराष्ट्राच्या अनेक भागात मातीचा रंग पण काळाच आहे, त्यामुळे तिला काळी आईच म्हटले जाते. आपल्या कसदारपणाने तसेच कसदार पीक ही काळी आई आपणास देते. लक्ष्मी मातेचा गोरेपणा, सरस्वती मातेचा शुभ्रपणा श्रेष्ठ आहेच, पण काली मातेचा उग्र शूर काळेपणा तोही तसाच मनमोहक. आपल्या लेकरांवर झालेला अन्याय पार मोडून काढणारी ही युद्धदेवी काळी आहे, त्याचेही कौतुकच. कालिका किंवा काळूबाई या नावाने ती विराजते आहे. जगाला संकटाचा सामना करायला, अन्यायाचा प्रतिकार करायला शिकवते आहे. नुसते धाडस नाही तर प्रसंगी आपण मारलेल्या शत्रूच्या मुंडक्यांची माळ किंवा कवट्यांची माळ घालताना सुद्धा ती स्वतःला गौरवशाली समजते. बाकी सर्व बाजूला ठेवू, पण हे कृत्य करताना मनाचा केवढा भक्कमपणा काली मातेने दाखवला असेल ना. आपल्याच्याने इथे झुरळ मरत नाही हो, अन मारले तर ते बाहेर टाकायचे म्हटले म्हणजे तेवढ्याच शूर व्यक्तीची नियुक्ती करावी लागते. असा हा काळा रंग शूरत्वाचा तसाच प्रेमाचाही प्रतीक आहे. माणसाच्या प्रेमळपणाला आपण अनेकदा सावलीची उपमा देतो की नाही? ही सावली सुद्धा अशीच सावळी, उन्हातान्हात चटके बसणाऱ्या श्रांत जीवाला शांत करणारी. मातृछाया, पितृछाया, छत्रछाया अशा शब्दांनी ही प्रेमळ काळेपणा हा आपण व्यक्त करतो. अनेकदा गोऱ्या पान व्यक्तीच्या सौंदर्याला खुलवणारा काळा तीळ किंवा मुद्दाम लावलेली काळी दृष्टीची टीट सौंदर्य वृद्धिंगत करते. असाच काळा रंग विश्रांतीचा, रात्रीचा. दिवसभर दमणारे जीव रात्रीच्या गूढ अशा काळ्या रंगाच्या अंधारात आपली थकावट विसर्जित करतात. नव्या दिवशी पुन्हा नव्याने उभे राहतात, नव्या कष्टाच्या कामांना सज्ज होतात. <laughs> पहा ना, ही रात्र नसती तर माणसानं विश्रांती सरणावरच. औद्योगिक क्रांतीनंतर पैशाच्या मागे धावताना रात्रीचा दिवस करावा लागतोय. माणूस रात्र विसरत चाललाय तरीही निसर्गाने आपला क्रम योग्य ठेवलाय म्हणून बरे.
काळा रंग असाच मृत्यूचाही होतो. चित्रपट संपून दी एंडची पाटी येऊन नंतर काही क्षणाकरता स्क्रीन काळीभोर पडते तसा. आणि असाच काळा रंग हा पुनर्जन्माचा देखील. आईचा गर्भसुद्धा असाच काळा असावा. अशाच काळ्या अंधारात गर्भामध्ये बीजारोपण होते. 9 महिने 9 दिवसाची काळी रात्र आपल्याला वाढवते, मोठे करते, जगात यायला सिद्ध करते आणि त्यानंतरच आपण प्रकाशाची वाट धरतो. काळा रंग असाच भूगर्भाचा. वृक्ष आपली मुळे या भूगर्भाच्या काळ्या रंगात खोल खोल नेतात, जीवनरूपी पाणी घेतात अन निर्मितीचे घटक मिळवतात आणि मगच प्रकाशाकडे झेप घेत घेत उंच उंच जातात, मोठे होतात. त्याकरता त्यांना भूगर्भातील मुळे खोलवर नेऊन घट्ट करावी लागतात. एक गोरी आणि हजार खोड्या चोरी असं म्हणत गोऱ्या रंगाखाली हजार दोष लपवले जातात. अनेक जण गोरे जोडीदार शोधत असतीलही, पण द्रौपदी, सीता या सावळ्या असूनही कर्तृत्वाने अशाच श्रेष्ठ ठरल्यात. गान कोकिळा लता मंगेशकर यांनी तर आपल्या गुणांनी जगाचे डोळेच दिपवलेत. आयुष्यभर काळ्या अंधाराची लढणारी दृष्टीहीन हेलन केलर ही आज अंध मुलांच्या जगातला दैदिप्यमान तारा झाली आहे. काळ्या रंगाला अन्याय अत्याचाराचा वाईट असा रंग मानणे ही आपली आपल्याच मनाची काळी बाजू आहे, अंधश्रद्धा आहे हे निश्चित. सावळ्या रंगाचे गुणगान करणारे हे गदी माडगुळकरांचे गीत पहा ना. सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी आणि नजरेत तुझ्या वीज खेळते नाचरी. सावळाच रंग तुझा चंदनाच्या बनापरी आणि नजरेत तुझ्या नाग खेळती विखारी. सावळाच रंग तुझा गोकुळीच्या कृष्णापरी आणि नजरेत तुझ्या नित्य नादते पावरी. सावळाच रंग तुझा माझ्या मनी झाकळतो आणि नजरेचा चंद्र पाहू केव्हा उगवतो. सावळाच रंग तुझा करी जीवा बेचैन आणि नजरेत तुझ्या झालो गडी बंदिवान. आणि यावर काळ्या रंगाच्या गाण्याने सर्वांनाच भुरळ घातलीय ते गाणे किंवा पर्यायाने नामदेवांचा अभंग बघा ना. रात्र काळी घागर काळी यमुना जळेही काळी वो my, बुंध काळी बिलवर काळी गळा मोती एकावळी काळी वो my, मी काळी काचोळी काळी कास कासिली ते काळी वो my.
एकली पाण्याला नवजाय साजणी, सवे पाठवा मूर्ती सावळी वो my. Vishnudas नाम्याची स्वामिनी काळी, कृष्णमूर्ती बहु काळी वो my.
साक्षात परब्रह्माला सुद्धा या काळ्या रंगाने मोहन घातले आहे. पांडुरंग अर्थात कृष्णाच्या काळ्या सौंदर्याला काय म्हणावे. तसा रामही काळा झाला. तपस्वी कालभैरव शंभू शिवशंकरही काळाच ना. अनेक वेळा कृष्णाच्या या काळेपणाला संत आणि कवींनी सावळे संबोधून थोडे मवाळ केले खरे. तर ही संक्रांत आपल्या जीवनात असेच काळ्या गर्भातले गुण शोधून देणारी जावो याच शुभेच्छा.